मित्रांनो, आपण पाहत आहात अशा पद्धतीने आता आपण ट्रॅक्टर दो द्वारे रानाच्या अर्थात जमिनीची नांगरणी करून घेत आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी ट्रॅक्टर आपणास दिसत आहे. आता या पद्धतीने ट्रॅक्टरद्वारे आपली नांगरणी सुरू आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, निवडणुकीचा आज लोकसभेच्या निवडणुकीचा आज महाराष्ट्रातील शेवटचा टप्पा आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे असे जाहीर आवाहन करण्यात येत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने शेतातील रानाची नांगरणी ट्रॅक्टरद्वारे सुरू आहे. आपण पाहत आहात मित्रांनो. मित्रांनो, अशा पद्धतीने ट्रॅक्टरद्वारे नांगरणी आपली सुरू आहे.